नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Jantarajyanews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खासदार प्रणिती शिंदे यांचं केंद्रीय सामाजिक न्याय मंत्र्यांना साकडं.
लोधी समाजाचा केंद्राच्या ओबीसी आरक्षणाच्या सूचीमध्ये तर कैकाडी समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्यासाठी योग्य ती पावले उचलावी, तसेच राज्यातील महादेव कोळी समाजाच्या जात प्रमाणपत्र वितरित करणे आणि पडताळणी करण्यासंदर्भात प्रशासनाकडून होणारी अडवणूक थांबवण्यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. या संदर्भात त्यांनी केंद्रीय सामाजिक न्याय विभागाचे मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार यांची भेट घेऊन निवेदन सादर केले. खासदार प्रणिती शिंदे यांनी गुरुवारी केंद्रीय मंत्र्यांची भेट घेऊन लोधी, कैकाडी आणि महादेव कोळी समाजाचे प्रश्न सोडवण्याची विनंती केली. या निवेदनात प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्र राज्यात लोधी समाज हा ओबीसी म्हणून ओळखला जातो, त्याचप्रमाणे या केंद्रीय स्तरावरील आरक्षणाच्या सूचीमध्ये लोधी समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा. त्यामुळे आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास असलेल्या लोधी समाजातील विद्यार्थ्यांना केंद्रीय स्तरावरील आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. त्यामुळे या समाजातील विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडील नीट, जेईई परीक्षांमध्ये आरक्षणाचा लाभ घेता येत नाही. या विद्यार्थ्यांना केंद्रीय स्तरावरील ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळाल्यास पुढील काळात केंद्र सरकारमधील रेल्वे, बीएसएनएल, आर्मीमधील नोकर भरतीसाठी फायदा होणार असल्याची विनंती केली आहे. राज्यातील कैकाडी समाज हा संपूर्ण देशभरामध्ये विखुरलेला आहे. हा समाज मुख्य प्रवाहापासून दूर आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात संपूर्ण महाराष्ट्र आणि मुंबई भागात कैकाडी समाज हा मागासवर्गीय समाज मानला जात होता. महाराष्ट्रातील विदर्भात देखील त्यांचा उल्लेख अनुसूचित जाती म्हणून करण्यात आला आहे. त्यामुळे समाजाच्या वर्गीकरण करत असताना प्रादेशिक निर्बंध हटवून सरसकट कैकाडी समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करावा, अशी मागणी खासदार शिंदे यांनी केली आहे. कैकाडींचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्याच्या मागणीबरोबरच खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी महादेव कोळी समाजाला जात प्रमाणपत्र देण्यात आणि त्याची पडताळणी करण्यासाठी येणाऱ्या अडचणी सोडवण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी राज्याच्या आदिवासी विकास मंत्रालयाकडून सुरू असलेल्या गैरकारभारावर ताशेरे ओढले. राज्यातील आदिवासी विकास मंत्रालयामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचा आरोप खासदार शिंदे यांनी केला आहे. राज्यात महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी अशा एकूण 32 आदिवासी जाती चुकीच्या मापदंडामुळे आणि नियमांमुळे सरकारी योजनांपासून वंचित राहत असल्याच्या गोष्टीकडे खासदार शिंदे यांनी लक्ष वेधले. आदिवासी मंत्रालयाकडून महादेव कोळी समाजातील विद्यार्थी कर्मचाऱ्यांना चुकीच्या पद्धतीने जात प्रमाणपत्र नाकारण्यात येत असून यापुढे जात प्रमाणपत्र आणि पडताळणीमध्ये सुसंगत कार्यपद्धती लागू करण्याची विनंती खासदार शिंदे यांनी केली आहे.
आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीने पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीत लोकनेते राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त अक्कलकोट तालुका ग्रामीण आणि अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी या गावात शाळेमध्ये शालेय साहित्य वाटप करणे, क्रीडा स्पर्धा, वृक्षारोपण, सर्वरोग निदान शिबिर, खाऊ वाटप, ग्रामीण रुग्णालयात फळे वाटप, गरजूंना जेवण आणि गाव तिथे शाखा फलक असे अनेक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचा बैठकीत निर्णय घेण्यात आला. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात बूथ मांडणी, जुनी नवीन शाखा निर्माण करणे व रिपाई आपल्या दारी लवकरच घेण्यात येणार आहे, असे मत रिपाई तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तात्यासाहेब काळे, युवक जिल्हा अध्यक्ष सोलापूर उपस्थित होते. सदर बैठकीत सैदप्पा झळकी, जिल्हा उपाध्यक्ष, सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, अप्पाभाऊ अजय मुकणार, राजू भगळे, तम्मा धसाडे, रवी दत्ता कांबळे, मेहदीमिया जिडगे, प्रकाश गडगडे, सचिन बनसोडे, निंगराज निंबाळ आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते अंबादास गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, विलास गायकवाड, गोरखनाथ दोडमनी, बाबुराव निरगुडे, रमेश दोडमनी, राजाभाऊ बोरगाव, उमेश शिवशरण, अंबादास शिंगे, अनिल धसाडे, राजू गवळी, कृष्णा दोडमनी, सुरेश गायकवाड, दस्तगीर मुजावर, पांडुरंग गायकवाड, भीमा गायकवाड, वालचंद सोनकांबळे, किसन जाधव, अनिल बाळशंकर आदी उपस्थित होते.
दिव्यांग मुली रमल्या मेहंदीच्या कार्यक्रमात.
बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या वतीने नागपंचमी निमित्त नॅब अंध कार्यशाळेतील दिव्यांग मुलींना हातावर मेहंदी काढण्याचा उपक्रम राबवण्यात आला. नागपंचमी सणानिमित्त दिव्यांग मुलींच्या हातावर मेहंदी काढण्यासाठी स्वामी विवेकानंद प्रशालेतील विद्यार्थिनींनी सहाय्य केले. मेहंदीच्या या कार्यक्रमात सर्व दिव्यांग मुली अतिशय रमल्या आणि त्यांचा आनंद द्विगुणित झाला, असे नॅब अंध कार्यशाळेचे मुख्याध्यापक रामचंद्र कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या अध्यक्ष सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार या होत्या. सणानिमित्त सीमा मॅडम यांच्याकडून दिव्यांग मुलींना भेटवस्तू देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालरंगभूमीच्या सदस्य मानसी निलंगीकर यांनी केले, तर आभार कार्यकारिणी सदस्य सुभाष माने यांनी व्यक्त केले.
सिद्धाराम म्हेत्रे यांचा काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून महाराष्ट्राचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांना आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर जिल्हा काँग्रेसचे माजी आमदार प्रकाश येलगुलवार आणि सोलापूर शहर कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन सोलापूर येथे सुपूर्द केला. यावेळी माजी सभापती मल्लिकार्जुन पाटील, जिल्हा काँग्रेस कार्याध्यक्ष अशफाक बळोरगी, माजी सभापती सिद्धार्थ गायकवाड, आनंदराव सोनकांबळे, पंचायत सदस्य धनेश अचलेरे, तुकाराम कोळेकर, विश्रांत गायकवाड, शंकर येणेगूर, जगदीश आंठत, विजय राठोड, नागराज पाटील, सुनील देवकर, माजी नगरसेवक लाला राठोड, सद्दाम शेरीकर, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील, विजय राठोड, विश्वनाथ भरमशेट्टी, व्यंकट मोरे, सिद्धाराम भंडारकवठे, अशफाक अक्सापुरे, विनीत पाटील, मैनुद्दीन कोरबू, सोमनाथ चिकलांडे, बाबू राठोड, शकीर पटेल, इरणनाथ दसाडे, नाना नदाफ, नितीन ननावरे, परीक्षित चौगुले आदींसह काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते.
खासदार प्रणिती शिंदे, चेतन नरोटे व सुरेश हसापुरे यांचे सार्थक होणार का?
लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मध्यचे आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहरात आणि आपल्या मतदारसंघात जोरदार कामाला सुरुवात करून गोरगरीब लोकांना, महिलांना रोजीरोटी मिळवून देऊन अनेक शासकीय योजना आणि विकास कामे करत परत एकदा हॅट्रिक करून विधानसभेत प्रतिनिधित्व करावे आणि यावेळेस हमखास मंत्रिपद पदरात पाडून जनतेची सेवा करावी ही मनोकामना बाळगून वडिलांच्या पावलावर पाऊल टाकून समाजसेवा करावी अशी अपेक्षा होती. देशाचे नेते राहुल गांधी यांच्या आदेशानुसार आणि वाढत्या वयाचे शिंदे यांचा विचार करून नवीन लोकांना संधी द्यायची म्हणून प्रणिती शिंदे यांना खासदारकीचे तिकीट दिले. त्यानंतर गेली 10 वर्ष भाजपने जनतेची केलेली निराशा, नाराजी, महागाई, जातीयवाद, गटबाजी याला कंटाळलेली जनता घासून बसलेली असतानाच प्रणिती यांना उमेदवारी मिळाली. प्रणिती शिंदे यांची क्रेज, काम करण्याचा धमाका, मराठा आरक्षण, सिद्धेश्वर चिमणी पाडकाम अशा अनेक कारणांनी त्यांचा विजय झाला. त्यानंतर शिंदे यांच्याबरोबरच दोन चेहरे बघायला मिळत होते, ते दक्षिण नेते सुरेश हसापुरे आणि शहराध्यक्ष चेतन नरोटे. या जोडगोळीने ताई आणि साहेब म्हणतात तसे विश्वासात राहून काम केले आणि लोकसभेची निवडणूक यशस्वी केली.
शासकीय कर्मचाऱ्यांनी दिले पुन्हा सरकारला टेन्शन.
पेन्शन, वेतन त्रुटी व प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी या प्रमुख मागणीसाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी पूनम गेट येथे आक्रोश आंदोलन केले. यामध्ये महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियन, सहकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ यासह अनेक संघटनांचे पदाधिकारी, सदस्य सहभागी झाले होते. राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनी 2005 नंतर सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे आणि इतर 18 प्रमुख प्रलंबित मागण्यांसाठी मुदत संप केला होता. मात्र शासनाने राज्यातील कर्मचारी संघटनेच्या नेत्यांशी मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत आणि शासनाच्या प्रशासनातील प्रमुख अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सविस्तर चर्चा करून कर्मचारी वर्गाच्या प्रमुख मागणी म्हणजे जुनी पेन्शन लागू करणे याविषयी लिखित स्वरूपाचे संघटनेच्या नेत्यांना आश्वासित केले. उर्वरित मागण्यांवर विभागावर विचार करून निर्णय घेण्यात येतील असेही त्यांनी सांगितले.
आज महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना शिक्षकेतर समन्वय समितीच्या माध्यमातून आज राज्यामध्ये कर्मचाऱ्याच्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्या संदर्भामध्ये गेल्या 15 दिवसापूर्वी शासनाला नोटीस दिली होती की आमच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा करून आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. परंतु गेल्या 6 महिन्यापूर्वी या राज्यामध्ये जुनी पेन्शनच्या संदर्भामध्ये आम्हाला संप करावा लागला. त्यावेळेस या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी हाऊसमध्ये सांगितलं होतं की बाबा तुम्हाला सामाजिक हित जोपासून तुम्हाला जुनी पेन्शन देण्यात येईल अशा घोषणा केल्या होत्या आणि त्यानंतर देखील अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचं त्याच्यावरती डिक्लेरेशन किंवा राजपत्र निघालं नाही. म्हणून आम्हाला नाविलाजस्व, कारण आता इलेक्शन नोव्हेंबरमध्ये आहे आणि आचारसंहिता केव्हाही लागू शकते, त्या अनुषंगाने सरकारला आमची विनंती आहे की पेन्शनबाबत जे आपण हाऊसमध्ये एकदा सोडून दोनदा चर्चा केलेली आहे आणि देण्याचं कबूल केलेलं आहे, तर त्या संदर्भातलं राजपत्र लवकरात लवकर निघावं, अन्यथा आम्हाला या ऑगस्टमध्ये बेमुदत संप करावा लागणार आहे. त्याचबरोबर चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांची सरळ सेवेनी पदे भरावीत, वाहन चालकाची देखील पदं सरळ सेवेनी भरावीत, खाजगीकरण रद्द करावं, जेणेकरून परवा वैद्यकीय महाविद्यालयाच्या आरोग्य विभागाकडून एक शासन निर्णय निघाला की महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 20 हॉस्पिटल नव्याने सुरू झालेले आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये स्वीपर, शिपाई.
मराठा आरक्षणासंदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांची मोठी मागणी.
मराठा आरक्षणाबाबतचा अजूनही कोणताही निर्णय झालेला नाही, तर आरक्षणाची मागणी मान्य व्हावी म्हणून मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा महाराष्ट्रव्यापी दौरे सुरू केले आहेत. येत्या 29 तारखेला मनोज जरांगे निर्णायक भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. असे असतानाच शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मराठा आरक्षणावरून मोठी मागणी केली आहे. मराठा आरक्षणाची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी लावून धरलेली असताना शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी एक मोठं विधान केलं आहे. राज्य सरकारने मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर करावं आणि पूर्ण ताकदीनिशी हे विधेयक केंद्र सरकारला पाठवावं. आम्ही महाराष्ट्रातील सर्व खासदार हे विधेयक पूर्ण ताकदीनिशी केंद्राकडून मंजूर करून घेऊ, तशी जबाबदारी आम्ही घेतो, पण त्यासाठी राज्य सरकारने ठाम भूमिका घेणं महत्वाचं आहे, असं आवाहन खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं. मीडियाशी संवाद साधताना त्यांनी ही भूमिका मांडली.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांचं मोठं वक्तव्य.
सगळे सोयऱ्यांची मागणी टिकणारी नाही तर मग छगन भुजबळ एवढा विरोध कशाचा करत आहेत? ही मागणी मान्य होणारच नसेल तर भुजबळांचा एवढा आटापिटा का, असा सवाल करतानाच आम्ही आमचा पाहून घेऊ असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. भाजप नेते नारायण राणे आणि प्रवीण दरेकर यांना माझ्यावर टीका करण्याचं काम लावण्यात आलं आहे. त्यांच्या मागे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. आमदार आणि काही संघटनांना जमा करून मला उघडं पाडण्याचं अभियान सुरू आहे. मला एकटं पाडण्यासाठी सरकारचं हे षडयंत्र आहे. त्याला अभियान असं नाव दिलं गेलं आहे. असा गंभीर आरोप असतानाच मला राजकारण आवडत नाही, तसं असतं तर मी याआधीच खासदार झालो असतो, असं म्हणत मनोज जरांगे पाटील म्हणाले, राजकारणात काही डाव खेळावे लागतात, ते डाव या राजकारण्यांनीच मला आता शिकवले आहेत, असा टोलाही त्यांनी लगावला. मनोज जरांगे पाटील हे कोल्हापुरात होते, यावेळी त्यांनी हा आरोप केला. जे आम्हाला सहकार्य करणार नाहीत त्यांना आम्ही निवडणुकीत पाडू. आमच्यासोबत गरीब ओबीसी सुद्धा आहेत. आताच काहीतरी होऊ शकतं हे त्यांना देखील कळलं आहे. राजकीय पक्षांच्या यात्रा त्यांच्या स्वार्थासाठी आहेत, त्यांना पक्ष मोठे करायचे आहेत. 29 तारखेला अंतरवाली सराटीमध्ये या, मराठा काय असतो हे दाखवतो, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. प्रशासक कालावधीमध्ये गेल्या 2 वर्षांपासून सोलापूर महानगरपालिकेच्या बिकट आर्थिक परिस्थितीचा आणि मनपावरील मोठ्या विविध प्रलंबित देय रकमेचा दायित्वाचा विचार करता आयुक्तांच्या मार्गदर्शनाने लेखा विभागाकडून कडक आर्थिक शिस्तीचे धोरण अवलंबून मनपाची आर्थिक स्थिती सुधारण्याचे प्रयत्न करून महानगरपालिकेवर असलेले मोठ्या प्रमाणातील दायित्व कमी करण्यात आले आहे. केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी योजनेसाठी सोलापूर महानगरपालिकेस 250 कोटी स्वहिस्सा भरायचा होता. त्यापैकी 103 कोटी रक्कम महापालिकेकडून जमा करणे प्रलंबित होते. त्या हिश्श्यानुसार आज अखेर मनपा हिश्श्याची प्रलंबित सर्व रक्कम 103 कोटी जमा करण्यात आली आहे. उजनी ते सोलापूर शहर वाढीव पाणीपुरवठा योजनेसाठी शासनाकडून 382.68 कोटींची योजना मंजूर करण्यात आली. सदर योजनेस महापालिका स्वहिस्सा म्हणून 114.80 कोटी रक्कम जमा करणे आवश्यक आहे. त्यानुसार शासनाकडून प्राप्त पहिला हप्ता अनुदानाच्या प्रमाणात महापालिकेकडून 38 कोटी इतका निधी जमा करण्यात आला आहे. सोलापूर शहरातील नियोजित 2 उड्डाण पुलांच्या भूसंपादनासाठी महापालिकेस भरावयाच्या रकमेसाठी 27.54 कोटींचे कर्ज घेण्यात आले असून त्याची नियमित कर्जफेडही कार्यवाही महानगरपालिकेकडून करण्यात येत आहे. सोलापूर महानगरपालिकेमार्फत भांडवली आणि वॉर्डवाईज निधी अंतर्गत विविध विकास कामे केलेल्या मक्तेदारांच्या बिलांची सुमारे 60 कोटी रक्कम देणे प्रलंबित होती. सदरची सर्व प्रलंबित रक्कम अदा करण्यात आली आहे. याच प्रयत्नांचा भाग म्हणून मनपा कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात असलेले दायित्व होते. महानगरपालिकेकडील पेन्शनर सेवकांचे सेवानिवृत्तीनंतरच्या सन 2016 पासून देय रकमांचे मोठ्या प्रमाणावर महापालिकेवर दायित्व होते. यामध्ये दर महिन्यास त्यांच्या देय रकमा अदा करण्यात येत आहेत. आजपर्यंत रजा वेतनाची रक्कम 6 कोटी 89 लाख इतकी रक्कम अदा करण्यात आली असून याचाच पुढचा भाग म्हणून रजा वेतनाची प्रलंबित माहे जून 2023 अखेरची 7 कोटी 7 लाख इतकी रक्कम 2 दिवसात अदा करण्यात येणार आहे. यासाठी मनपाची आर्थिक परिस्थितीचा आणि देय रकमेचा ताळमेळ घालून लेखा विभागाचे मुख्य लेखाधिकारी तसेच कर्मचारी यांनी विशेष प्रयत्न करून सेवानिवृत्त सेवकांचे सर्व प्रलंबित देय रक्कम येत्या 2 दिवसात अदा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे परिवहन विभागाची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने मागील 2 वर्षात सुमारे 27 कोटी 24 लाख इतक्या रकमेचे आर्थिक सहाय्य महानगरपालिकेकडून करण्यात आले आहे. सोबतच परिवहन उपक्रमाकडील पेन्शनरांचे तोषदान रक्कम वेळेत दिली जात नसल्याने पेन्शनर कोर्टात दावे दाखल करतात. यासाठी जवळपास 52 सेवकांची होणारी 31,38,000 इतकी रक्कम अदा करण्यात आलेली आहे. यासोबतच मनपा हद्दीत वेगवेगळ्या योजनांतर्गत होणाऱ्या विविध कामांना कुठेही खीळ न घालता दायित्व कमी करण्याचे मनपा प्रशासनाकडून प्रयत्न चालू आहेत, अशी माहिती मुख्य लेखा अधिकारी रत्नराज जवळगेकर यांनी दिली. आज घेण्यात आलेल्या दिलीपराव माने मालक यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य अशा मॅरेथॉन स्पर्धेमध्ये 17 वर्षांखालील 5 किलोमीटर गटामध्ये आरोही प्रदीप पाटमास हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर धनश्री बाळू शिंदे हिने तृतीय क्रमांक पटकावला. 14 वर्षांखालील 3 किलोमीटर गटामध्ये रिया महेश शिंदे हिने द्वितीय क्रमांक पटकावला. सायली दत्तात्रय भोसले हिने उत्तेजनार्थ क्रमांक पटकावला. 14 वर्षांखालील 3 किलोमीटर गटामध्ये लक्ष्मण वसंत सुरवसे याने उत्तेजनार्थ तसेच सोहम सुरेश गुरव 6व्या स्थानी, प्रेम दशरथ डांगे 6व्या स्थानी, अक्षय प्रदीप पाटमास 7व्या स्थानी. सर्व विजयी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बीडमध्ये घडलेल्या राड्यावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पोलिसांसमोर आपली नाराजी व्यक्त केली. राज ठाकरे बीडमध्ये दाखल झाले तेव्हा ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा ताफा अडवला. यावेळी आंदोलकांनी घोषणाबाजी करत राज ठाकरे यांच्या गाडीसमोर सुपाऱ्या फेकल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सध्या मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे कामाला लागले आहेत. राज ठाकरे मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये प्रत्यक्ष जात आपल्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. तसेच पदाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेऊन आढावा घेत आहेत. या दरम्यान राज ठाकरे परभणी येथून बीडमध्ये दाखल झाले. बीडमधील हॉटेलमध्ये राज ठाकरे यांच्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसमोर बैठक आयोजित करण्यात आली होती, पण राज ठाकरे संबंधित हॉटेल परिसरात आले तेव्हा मोठा राडा झाला. राज ठाकरे हॉटेल परिसरात दाखल होताच मनसे कार्यकर्त्यांकडून त्यांचं स्वागत सुरू झालं, पण याचवेळी ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांचा ताफा अडवत जोरदार घोषणाबाजी केली. सुपारीबाज चले जाओ अशी घोषणाबाजी ठाकरे गटाच्या आंदोलकांकडून करण्यात आली. आंदोलकांनी पिशवी भरून सुपाऱ्या देखील आणल्या होत्या. त्यांनी राज ठाकरे यांच्या गाडीसमोर सुपाऱ्या फेकल्या. यावेळेस मनसे कार्यकर्त्यांनी आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन्ही बाजूने
तर याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.